नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीबद्दल एक महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्यांकडून विचारला गेला. सो त्याचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देतोय. तलाठीमध्ये फॉर्म भरत असताना कोणत्या जिल्ह्यासाठी तुम्ही फॉर्म भरतात? आपल्याला माहिती असेल की जाहिरात येताना प्रत्येक जिल्ह्यांच्या जागांची वेगवेगळी जाहिरात येते. सो तुम्हाला कोणत्या जिल्ह्यांसाठी फॉर्म भरायचा आहे तुम्हाला इथे निवड करावी लागते. मग प्रश्न येतो की किती जिल्ह्यांसाठी फॉर्म भरता येईल. दुसरा प्रश्न की मी ज्या जिल्ह्यात राहतो, ज्या जिल्ह्याचा आहे अधिवास, त्या जिल्हा सोडून इतर जिल्ह्यात फॉर्म भरू शकतो का? त्याचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. विथ प्रूफ मी तुम्हाला दाखवतोय. 2023ची जाहिरात आहे. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आणि फक्त रेकॉर्ड अशा दोन्ही बॅचेस अवेलेबल आहे. दोन्ही बॅचेसची फी तुम्हाला 1499 आहे, इन्क्लुडिंग GST आहे. आणि ही बॅच तुम्हाला प्रॉपर शिकवेल, कारण मागचा अनुभव आहे 2023 मध्ये जी ॲड होती 4000 प्लस जागांसाठी, त्यात मॅक्सिमम मुलं हे आपले इग्नाइट अकॅडमीचे होते. तुम्ही कोणत्याही तलाठीच्या मुलांना विचारू शकतात की इग्नाइट अकॅडमी कशा पद्धतीने मुलांना मार्गदर्शन केलं होतं. यामध्ये सगळी टीम तुम्हाला जी यूट्यूबवरती आता डेमो लेक्चर घेते बघा, तीच टीम तुम्हाला यामध्ये शिकवते आहे. सो टू the point शिकवणारे बॅच आहे आणि लगेच जॉईन करा, याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. बॅच जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करा, ॲप डाउनलोड करा आणि हवी ती बॅच लगेच परचेस करा. मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. रेफरन्स तुम्हाला 2023ची जाहिरात आहे, जी जाहिरात आली बघा 4644 पदांसाठी सुरुवातीला, नंतर त्यात वाढ झाली होती. या पदासाठी पेमेंट पण तुम्ही बघू शकता, सध्या 35 ते 40 हजारापर्यंत पेमेंट आहे. तलाठी पद आहे, महसूल आणि वन विभागाची ही जाहिरात आहे. आता यामध्ये मेन प्रश्न जो आहे तो आहे किती जिल्ह्यांत तुम्हाला फॉर्म भरता येतो. तर याचं उत्तर त्यांनी त्याच ॲडमध्ये मेन्शन केलं बघा, 10 नंबरचा पॉईंट, त्यामध्ये अर्ज फक्त ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येईल. उमेदवारास फक्त एकाच जिल्ह्यासाठी अर्ज सादर करता येईल, वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळे अर्ज सादर करता येणार नाही. एकापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये अर्ज सादर केल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येतील. तथापि एखाद्या उमेदवाराने एकाच जिल्ह्यात एकापेक्षा अधिक अर्ज दाखल केला असल्यास त्यापैकी अंतिम अर्ज सादर केला असेल तोच अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. मग पहिला मुद्दा, एकापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरता येईल का? तर याचं उत्तर नाही. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, तुम्ही जर भरला एकापेक्षा जास्त जिल्ह्यात तर तुम्ही अपात्र होणार. काय होणार? तुम्ही अपात्र होणार. तिसरा प्रश्न, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरू शकता, तुमचा राहता जिल्ह्यात असावा असा नाही, कोणत्याही जिल्ह्यात, पण किती जिल्ह्यात तर फक्त एका जिल्ह्यात फॉर्म भरू शकता. उदाहरणार्थ मी नाशिकमध्ये राहतो तर मी अमरावतीमध्ये पण फॉर्म भरू शकतो. एक कोणताही जिल्हा, महाराष्ट्र 36 जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्यात फॉर्म भरू शकतो. चौथा मुद्दा, तुम्ही एकाच जिल्ह्यामध्ये बघा, तुम्ही एकाच जिल्ह्यामध्ये एकापेक्षा जास्त जर फॉर्म भरले, एकापेक्षा जास्त, सपोज तुमच्या काही चुका झाल्या, जास्त फॉर्म भरले तर शेवटचा फॉर्म तुमचा इथे कन्सिडर केला जाईल.
असं साधारण त्यांनी या फॉर्ममध्येच उत्तर दिलंय, तेच आत्ताच्या नवीन येणाऱ्या ऍडमध्ये सुद्धा लागू असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला मी सगळं सांगणार आहे, काय काय सांगणार आहे, कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा, जेव्हा ऍड येईल तेव्हा मी सांगेल. आणि ते सगळं बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. इच अँड एव्हरी गोष्ट तुम्हाला इथेच मिळणार, कुठेच जायची गरज तुम्हाला पडणार नाही. अगदीच एखादा प्रश्न तुमच्या मनात आला तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाकून ठेवा, पुढचा व्हिडिओ त्याचाच असणार आहे. सो हे सगळे उत्तर मी तुम्हाला दिली, पण तरी पण नेक्स्ट व्हिडिओ माझे कोणकोणते असणार आहे, स्पर्धा कोणत्या जिल्ह्यात जास्त असू शकते याचं अनालिसिस माझ्याकडे 2023चं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि नवीन ऍड आली की त्यावेळेस पण मी घेणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. टार्गेट मार्क्स किती असावे तुम्हाला, अभ्यासाचे नियोजन कसं करावं, कट ऑफ कसा ठरतो, तुमचं सिलेक्शन कुठे होतं, कॅटेगरीनुसार, समांतर आरक्षणानुसार, डॉक्युमेंटनुसार तुमचं सिलेक्शन कुठे होऊ शकतं, 2019 आणि 23चा कट ऑफ कसा होता तेही तुम्हाला सांगतो प्रत्येक जिल्ह्याचा. त्यानंतर एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात बदली होते का, अपेर विद्यार्थी फॉर्म भरू शकतो का, या सगळ्यांची उत्तरं पुढच्या व्हिडिओत आहे. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. ओके, सो परत एकदा सांगू इच्छितो की जर तुम्ही तयारी करत असाल तर आता TCS पॅटर्ननुसार आम्ही तुमची तयारी करून घेतोय. MPSC जर याच्यात बदल केला तर आम्ही तिकडे स्विच करू तुम्हाला आणि तो सुद्धा आम्ही तुम्हाला सिलेबस शिकू. पण TCS जर घेतलीच एक्झाम, आता मी 99.9% सांगतो की MPSC कडे जाईल, पण जर चुकून TCSचा अग्रीमेंट वाढवलं आणि TCSने जर घेतली तर त्यासाठी तुम्ही तयारीत राहा. आणि MPSC घ्यायचं ठरवलं तर तुम्हाला 3-4 महिने वेळ मिळणार आहे. TCSने घ्यायचे ठरवलं ना तुम्हाला एक साधारणतः 30-40 दिवस तुम्हाला मिळतात. MPSC वेळ जास्त घेईल, TCS मात्र लगेच घेऊन टाकते. म्हणून TCS pattern आता तयारीत राहा, जर बदल झाला तर आम्ही तुम्हाला तिकडे स्विच करणार आहोत, काळजी करू नका. सो ह्या बॅचेस लॉन्च केल्या आपण, लगेच जॉईन करा. काही शंका असेल तर आमच्या नंबरला तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.